जय महाराष्ट्र मित्रांनो जय श्रीराम सगळ्यांना तर मित्रांनो आलो आहे रूमच्या टेरेसवरती आज आपल्या पुष्यप चालेनचं आहे अठ्ठ्याण्णव दिवस मित्रांनो तर तुम्ही पाहू शकता एकदम खतरनाकमध्ये वातावरण आहे आज पूर्ण ऊन पण नाही जास्त तर मित्रांनो आज अठ्ठ्याण्णव पुशअप्स आत्ता इथं कम्प्लीट करणार आहे तर चला घेऊया आजचे पुशअप्स रेडी स्टार्ट वन टू थ्री फोर 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 69 70 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 85 86 87 88 89 90 91 92 93 94 95 96 पुशअप्स मारल्यानंतर मित्रांनो आजचा तुम्ही चेस्टचा पंप पाहू शकता एकदम धरणामध्ये पंप तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओला लाईक करा शेअर करा यूट्यूब आणि वर मित्रांनो सबस्क्राईब आणि फॉलो करायला तुम्ही विसरू नका भेटूया उद्याच्या नवीन सोबत धन्यवाद